282 सांगली विधानसभा मतदारसंघ 2024 निवडणुकीच्या अनुषंगाने संजयनगर पोलीस ठाणे हद्दीत माननीय विमला एस मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनानुसार आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी 5:15 ते 5:45 या कालावधीत रूट मार्च घेण्यात आला. सदरचा रूट मार्च लक्ष्मी मंदिर चौक, हडको कॉलनी, मंगळवार बाजार चौक, नेहरू नगर, होळकर चौक, शिंदेमळा, संभाजी महाराज चौक या मार्गे काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये पोलीस ठाण्याचे 2 अधिकारी, 20 पोलीस अंमलदार व CRPFचे 1 अधिकारी व 19 जवान तसेच 3 वाहनं सहभागी झाली होती.